नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
आजची सर्वात मोठी बातमी महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाशी संबंधित आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनंतर सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याकरिता जो अध्यादेश काढला, त्याविरोधात मुरबाडमध्ये ओबीसी समाजाने एक दिवसाचे साखळी उपोषण केले. आज सकाळी नऊ पासून सुरू झालेले हे आंदोलन संध्याकाळी पाच पर्यंत सुरू होते. सरकार मराठा आरक्षणाचे आश्वासन देत ओबीसी समाजासोबत फसवणूक करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. या उपोषणात आगरी, कुणबी, नाभिक, शिंपी, सोनार, कुंभार, तेली अशा अनेक ओबीसी समाजातील बांधव एकत्र आले. त्यांनी ओबीसी समाजाला न्याय द्या आणि जातीनिहाय जनगणना करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सरकारच्या जीआरची प्रत फाडून आंदोलकांनी आपला निषेध नोंदवला. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत: मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करू नये, सरसकट कुणबी दाखले देऊ नयेत, ज्ञानज्योती फुले आधार योजना लागू करावी आणि Thane जिल्ह्यात ओबीसी विद्यार्थ्यांकरिता वसतिगृह सुरू करावे. आंदोलकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन मुरबाडचे तहसीलदार श्री योगेश कुणाल यांना दिले. तहसीलदारांनी हे निवेदन शासनाकडे लवकरात लवकर पाठवण्याचे आश्वासन दिले.
అందరికీ నమస్కారం. ఏ రోజు బ్రేకింగ్ న్యూస్ కి స్వాగతం. చూస్తున్నందుకు ధన్యవాదాలు.